मुंबईतील नाट्यप्रेमींसाठी एक खास संधी. दापोली तालुक्यातील साकुर्डे जगदाळेवाडी येथील ओमकार कुणबी जनसेवा मंडळाच्या वतीने आता उठवू सारे रान या नाटकाचा विशेष प्रयोग मुंबईत आयोजित करण्यात आलाय. मंडळाच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याला पाठबळ देण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलाय.
वासियांनो आणि कोकणवासियांनो, तयार आहात ना? हास्य, खळखळाट, समाजकारणाची दणदणीत मांडणी आणि थरारक ट्विस्टने भरलेलं धमाल विनोदी नाटक आता उठवू सारे रान येतंय तुमच्या भेटीला. ओमकार कुणबी जनसेवा मंडळ, साकुर्डे जगदाळेवाडी यांच्या वतीने प्रेक्षकांसाठी खास भेट. लेखक दिग्दर्शक सुनील माळी यांच्या सुरेखा क्रिएशन मुंबई यांची निर्मिती असणाऱ्या या नाटकात आहे सगळंच. गावच्या राजकारणातील खुमासदार खेळी, समाजकारणावरची तुफान मांडणी, धमाकेदार संवाद आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत हास्याच्या खळखळाट करणारी गॅरंटी. रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेतीन वाजता आपल्या आवडत्या साहित्य संघ मंदिर गिरगाव या नाट्यगृहात. एकदा पाहिल्यानंतर तुम्हीही म्हणाल, हे जबरदस्त आहे, हे तर आपल्या गावचं नाटक आहे. सीट्स मर्यादित आहेत, आत्ताच बुकिंग करा. सुनील माळी लिखित दिग्दर्शित आता उठू सारे रान, चौदा डिसेंबर, साहित्य संघ मंदिर गिरगाव या ठिकाणी.